तिथं बक्षिसाचा विचार नाही. बक्षीस दोन लाख असेल तर पावती दोन हजार रुपये झाली पाहिजे, तिथं दीड हजारच केली. क्वार्टर फायनलला म्हणजे जो दोन नंबरला उतरणार आहे त्याला दहा हजार रुपये आहेत. म्हणजे इथं फक्त मालकाचा विचार. नियोजनामध्ये कुठल्या कुठल्या त्रुटी आहेत त्या बऱ्यापैकी नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव टक्के त्रुटी त्यांनी या मैदानामध्ये काढलेल्या आहेत. आणि इथून पुढचे आयोजक असतील त्या आयोजकांनी खरंच जर तुम्हाला मैदान आयोजित करायचे असतील तर या मैदानाला तुम्हाला सगळ्यांना यावं लागतं. जिंकला कसा त्यापेक्षा तो लढला कसा, कारण.
नमस्ते मित्रांनो, मैदान रिपोर्टरमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आपण आलो आहोत सोलापूर जिल्ह्यातील माळशिरस तालुक्यातील सदाशिवनगर पुरंदावडे या गावामध्ये. मित्रांनो, या ठिकाणी दिनांक पाच मार्च रोजी महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या नावाने देवाभाऊ केसरी हे भव्य दिव्य ओपनचं मैदान संपन्न होणार आहे. हे मैदान कशा पद्धतीनं संपन्न होणार आहे, या मैदानाचं स्वरूप कसं असणार आहे, हे सगळं आपण या मुलाखतीच्या माध्यमातून आयोजकांकडून जाणून घेणार आहोत. चला तर मग. दादा नमस्ते, आपलं नाव?
नमस्ते. ज्ञानदेव नारायण पालवे सर.
अ, काय सांगाल मैदानाच्या संदर्भामध्ये? अ, किती तारखेला मैदान संपन्न होत आहे आणि कुठं मैदान होणार आहे?
मैदान पाच तीन दोन हजार पंचवीस रोजी पुरंदावडे गावी सदाशिवनगर या ठिकाणी पालखी तळ या ठिकाणी संपन्न होणार आहे.
अ, मैदानाचं आयोजन नियोजन कशानिमित्त करण्यात आलं आहे?
मैदानाचं आयोजन माननीय माजी आमदार रामभाऊ सातपुते साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त देवाभाऊ केसरी असे मैदान करण्यात आलेलं आहे.
मैदानाचं स्वरूप काय, आदत आहे का ओपन आहे?
मैदान हे ओपन आहे.
बरं, आणि मैदानाच्या परवानगीची प्रोसेस कुठपर्यंत आली?
मैदानाची प्रोसेस नव्वद टक्के पूर्ण झालेली आहे.
अ, मैदानाचं ओपनचं आहे, त्यामुळं मैदानाच्या बक्षिसाचं स्वरूप प्रथम ते शेवटपर्यंत सर्व सांगा.
मैदानाचे माननीय आमदार रामभाऊ सातपुते यांच्या वाढदिवसानिमित्त या मैदानाचे पहिले बक्षीस दोन लाख एक रुपया, दोन नंबरचं एक लाख एक्कावन्न हजार रुपये, तीन तीन नंबरचं एक लाख रुपये, चार नंबरचं सत्तर हजार रुपये, पाच नंबरचं पन्नास हजार रुपये, सहा नंबरचं तीस हजार रुपये आणि सातवे बक्षीस वीस हजार रुपये.
प्रवेश फी किती असणार आहे दादा?
प्रवेश फी दीड हजार रुपये आहे.
आणि विशेष म्हणजे या मैदानाचं वैशिष्ट्य मित्रांनो सांगायचं झालं तर सेमीफायनलला दोन नंबरला उतरणाऱ्या गाडीसाठी रोख रक्कम दहा हजार रुपयांचं बक्षीस देण्यात येणार आहे. कशी काय संकल्पना तुमच्या डोक्यामध्ये आली की दोन नंबरला सेमीफायनलला उतरणाऱ्या गाडीला दहा हजार रुपये रोख रक्कम बक्षीस द्यावं?
काय झाले, मैदानं चौकट होतात, पर मैदानं होतात जे सेमीफायनलला सर्वच गाड्या टॉपच्या येतात, काही गरिबांच्या बी गाड्या त्यात उतरतात, पर ते निराश होऊन माघारी जातात. त्याच्याकरता आम्ही सगळे जे जी कमिटी आहे त्या कमिटीने निर्णय घेतला की प्रत्येक गाडीला दोन नंबरला उतरणाऱ्या गाडीला दहा हजार रुपये असे सात गाड्या सात सेमी असेल त्यांना सत्तर हजार रुपये प्रति आपण देणार आहे.
बरं, म्हणजे जवळपास मित्रांनो अठ्ठावीस बैलगाडी मालक गुलालामध्ये राहणार आहेत. अतिशय उत्कृष्ट असं आयोजन नियोजन करण्यात आलेलं आहे. मित्रांनो, पालवे कुटुंबाचं सांगायचं म्हटलं तर खूप जुनी व बैलगाडी शर्यतीची परंपरा आहे. प्रसिद्ध बैलगाडी मालक जे आपले पी एस आय पालवे साहेब आहेत त्यांच्या बंधूंनी या मैदानाचं आयोजन नियोजन केलेलं आहे. अतिशय उत्कृष्ट मैदान माळशिरस तालुक्यामध्ये संपन्न होणार आहे. तर आपण या मुलाखतीच्या माध्यमातून महाराष्ट्रातील तमाम बैलगाडी चालक मालकांना ऑनलाईन नोंदीच्या संदर्भामध्ये काय आव्हान कराल?
ऑनलाईन आपण अठ्ठावीस ते चार तारखेपर्यंत संध्याकाळी पाच वाजेपर्यंत आपण नोंदची घ्यायला परवानगी केलेली आहे.
चालतंय
तरी सर्व बैल मालकांनी व जेणे तरी सर्वात सर्वात नोंद करून घ्यावी एवढी विनंती.
चालतंय. या मैदानाचे आयोजक डॉक्टर सतीशजी पालवे साहेब आहेत. सर नमस्ते.
नमस्कार.
काय सांगाल मैदानाच्या संदर्भामध्ये? भव्य दिव्य असं आयोजन नियोजन करण्यात आलंय.
माळशिरस तालुक्याचे माजी आमदार आदरणीय रामभाऊ सातपुते साहेब यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून पाच मार्च रोजी होणारं देवाभाऊ केसरी बैलगाडी शर्यतीचं ओपन मैदान हे मौजे पुरंदावडे सदाशिवनगर तालुका माळशिरस या ठिकाणी श्री क्षेत्र महालक्ष्मी प्रतिष्ठान पुरंदावडे सदाशिवनगर यांच्या वतीनं हे बैलगाडी शर्यतीचं मैदान आम्ही आयोजित केलेलं आहे.
आता दादा, त्यात या मैदानाकडं या मैदानावरती इथं किती मैदान होऊन गेलेली आहेत?
या मैदानावरती आमदार केसरी म्हणून दोन हजार तेवीसला एक मैदान झालेलं आहे आणि हे दुसरं पर्व आहे.
आता वळूयात मैदानाच्या फाटीकडं. मैदानातली फाटी कशी, माती कशी मैदानाची?
हे मैदान अगदी आदत वासराला आणि ओपन बैलाला सुद्धा पळणे इतकं योग्य आहे.
माती कशी? माती काळी,
हे माती काळी असली तरी हे टणक मैदान आहे, जेणेकरून आदत वासरू असू द्या, मोठी बैल असू द्या, पळण्यायोग्य आणि त्यांना कोणतीही इजा होणार नाही अशा पद्धतीचं हे आम्ही मैदान बनवलेलं आहे.
टणक माती. मैदानामध्ये एकूण किती फाट्या आहेत?
मैदानामध्ये टोटली दहा फाट्या आहेत.
फाटीच्या आतातमधलं अंतर किती ठेवण्यात आले?
फाटीच्या आतातमधील अंतर चौदा फुटाचं आहे.
मित्रांनो, चौदा फुटाचं अंतर आहे. ओपनचं भव्य दिव्य मैदान आहे. माळशिरस तालुक्यातली सगळ्यात टॉपची फाटी आहे मित्रांनो ही. अतिशय उत्कृष्ट असं नियोजन करण्यात आले. एकदम बारीकच्या बारीक गोष्टींमध्ये लक्ष देण्यात आले. अगदी तुम्हाला सांगतो, स्टॉल विक्रेत्यांना स्टॉल लावायचे तिथपासून ते निवाऱ्यापर्यंतची सगळी सोय करण्यात आली. दादा, आता हे ओपनचं मैदान आहे, त्याच्यामुळे पल्ला किती ठेवण्यात आला
हे प ह्या मैदानाचा पल्ला नऊशे फूट ठेवलेला आहे.
आहे? त्याचबरोबर खाली सुट्टीच्या ठिकाणी एका वेळेस किती गट थांबू शकतात?
सुट्टीच्या ठिकाणी दहा गट थांब थांबू शकतात एवढी व्यवस्था केलेली आहे.
त्याचबरोबर निकाल रेषेच्या समोर बैलांना सा थांबण्यासाठी किती फूट जागा आहे?
निकाल रेषेच्या समोर बैलांना थांबण्यासाठी एक हजार फूट, कमीत कमी एक हजार फुटाचं अंतर आहे पुढं.
दादा, तुम्ही स्वतः बैलगाडी मालक आहे, तुम्हा तुमच्या कुटुंबाला बैलगाडी शर्यतीची परंपरा आहे, नामांकित असं तुमचं कुटुंब आहे बैलगाडी शर्यत क्षेत्रातलं. तर मी आल्यानंतर पाहिलं की तुम्ही रस्त्याच्या बाजूला दोन्ही साईडला धक्के केलेले आहेत, म्हणजे बैलांना आरामात उतरता यावं म्हणून मुरमाचे डिग घातलेले आहेत, त्याच्याविषयी सांगा.
या ठिकाणी आम्ही बाहेर शर्यतीला जात असताना बघत असतोय की काही ठिकाणी असे धक्के वगैरे होत नाहीत, जेणेक त्यामुळं बैलांना उतरताना वगैरे पायाला दुखापत, इजा होणे असे प्रकार टाळावेत ह्या दृष्टीनं आम्ही प मैदानाच्या पूर्वेकडे पाच धक्के आणि पश्चिमेकडे पाच धक्के असे दहा धक्के एका वेळेस दहा गाड्या उतरू शकतील असे आम्ही धक्क्याचं नियोजन केलेलं आहे.
या मैदानाला किती टक्के बॅरिकेड असणार
या मैदानाला सत्तर टक्के बॅरिकेड आहे.
आहे? ज्या दिवशी मैदान संपन्न होणार आहे त्या दिवशी या मैदानावरती संपूर्ण दिवसभर पशुवैद्यकीय अधिकारी उपलब्ध असणार आहेत का?
दिवसभर पशुवैद्यकीय अधिकारी या ठिकाणी उपल उपलब्ध असणार आहेत.
त्याचबरोबर ॲम्ब्युलन्सची व्यवस्था करण्यात आली.
या ठिकाणी दोन ॲम्ब्युलन्सची व्यवस्था करण्यात आलेली आहे.
त्याचबरोबर मैदान गावापासून जरा थोडंसं जवळ आहे, त्याच्यामुळे पिण्याच्या पाण्याच्या टँकरची व्यवस्था करण्यात आली का?
या ठिकाणी पिण्याच्या पाण्याची व्यवस्था एकदम असं फिल्टरचं पाण्याची व्यवस्था केलेली आहे आपण, गार पाण्याची व्यवस्था केलेली आहे.
म्हणजे चिल पाणी, गार पाणी असणार आहे. ज्यावेळेस बा आता ह्या मैदानाची खूप चर्चा आहे, त्यामुळे महाराष्ट्रभरातून बैलगाडी चालक मालक या ठिकाणी उपस्थित राहणार आहे. अगदी बालाघाट असेल, नाशिक असेल, जळगाव, छत्रपती संभाजीनगर या भागातून सुद्धा बैलगाडी मालक येणार आहेत. त्यामुळे आदल्या दिवशी जर बैलगाडी मालक या ठिकाणी मुक्कामाला आला तर त्यांच्या चाऱ्या पाण्याची व्यवस्था केली जाणार आहे का?
या ठिकाणी आदल्या दिवशी जे जे कोणी विदर्भ असू द्या, उत्तर महाराष्ट्र असू द्या, मराठवाडा असू द्या, या ठिकाणाहून जे कोणी येतील किंवा मुंबईसारख्या भागातून असू द्या, या ठिकाणाहून जे कोणी बैलगाडा मालिक येतील त्यांच्या बैलांची चारा पाण्याची व्यवस्था तसेच जेवणाची सुद्धा आपण व्यवस्था केलेली आहे.
मात्र मैदानावर आल्यानंतर तुम्ही आयोजकांना संपर्क करायचा आहे, तुम्ही आलेला आहात ह्याची पूर्वकल्पना आयोजकांना द्यायची आहे. त्याचबरोबर दादा, आता ऑनलाईन नोंद चालू आहे का?
ऑनलाईन नोंद उद्या दिनांक अठ्ठावीस फेब्रुवारीपासून ते चार मार्चपर्यंत संध्याकाळी पाच वाजेपर्यंत ऑनलाईन नोंद घेतली जाणार आहे.
त्याच पद्धतीने कशा पद्धतीने प्रतिसाद मिळतोय? तुमचा बॅनर जाहीर झाल्यानंतरनं मैदानाची खूप चर्चा झाली, कारण की मागच्या वर्षी अतिशय उत्कृष्ट आणि पारदर्शक असं मैदान तुम्ही महाराष्ट्रामध्ये संपन्न करून दाखवलं आणि विशेष म्हणजे या मैदानासाठी राज्याचे लाडके मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी स्वतः प्रतिक्रिया दिलेली आहे, त्याच्याविषयी सांगा.
मैदाना मैदानाविषयी सांगायचं झालं तर आपण दोन हजार तेवीसला पहिल्यांदा महाराष्ट्रात स्त्रिया असतील किंवा पब्लिकला गॅलरीची बसायची सोय केलेली आहे आणि हे मैदान आम्हाला अभिमान वाटतोय की ह्या मैदान दोन हजार तेवीसला आपण घेतलं असताना विना अपघात मैदान झालेलं मैदान आहे. त्याबद्दल ह्या मैदानाची आम्हाला घेतल्याबद्दल असं अभिमान वाटतोय.
आणि परवानगीची प्रोसेस कुठपर्यंत आली?
या मैदानाची परवानगीची प्रोसेस अंतिम टप्प्यात आहे.
बरं, काय आव्हान काय करताल बैलगाडी चालक मालकांना मैदानाच्या संदर्भामध्ये?
बैलगाडी मालक चालक यांनी बैलगाडी आपापल्या बैलगाड्यांची लवकरात लोन लवकर नोंद करून आयोजक कमिटीस सहकार्य करावे ही विनंती.
त्याचबरोबर खाली सुट्टीच्या ठिकाणी पट्टीची व्यवस्था करण्यात आली आहे का?
सुट्टीच्या ठिकाणी पट्टीची व्यवस्था आहे.
तिथं झेंडापंच म्हणून कोण भूमिका बजावणार आहेत?
झेंडापंच म्हणून राजेंद्र बापू दानावडे हे भूमिका बजावणार आहेत.
कोरेगावकर. हां, त्याचबरोबर तिथं कॅमेऱ्याची व्यवस्था आहे.
आहे.
पुढं निकाल रेषेच्या समोर किती कॅमेरे आहेत?
निकाल रेषेच्या समोर दोन कॅमेरे आहेत.
या मैदानाचं लाईव्ह प्रक्षेपण कुठल्या चॅनलवरनं होणार आहे?
या मैदानाचं लाईव्ह प्रक्षेपण P three live Pawan Yadav यांच्या यूट्यूब चॅनलवरती होणार आहे.
त्यांना लाईव्ह प्रक्षेपण करण्यासाठी इंटरनेटची सेवा आपण उपलब्ध करून दिलेली काय?
हो, इंटरनेटची सेवा पण उपलब्ध करून दे.
या हे भव्यदिव्य मैदान आहे, त्यामुळे या मैदानाचं समालोचन कोण कोण करणार आहे?
या भव्य दिव्य मैदानाचं समालोचन सुनील मोरे सरकार, विकास सर आणि प्रताप तात्या हे करणार आहेत.
हे करणार आहेत. बरं बरं आणि खाली सुट्टीच्या ठिकाणी आपले स्वयंसेवक असणार आहेत का?
धनवडे बापूंना मदतीसाठी आपले एक वीस ते पंचवीस स्वयंसेवक असणार आहेत.
हे मैदान माननीय सर्वोच्च न्यायालय, महाराष्ट्र शासन व अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्य माळशिरस तालुका यांनी घालून दिलेल्या नियमाटीनुसार पार पडेल का?
हे मैदान नक्कीच महाराष्ट्र शासन असेल, सर्वोच्च न्यायालय असेल आणि अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्य तसेच माळशिरस तालुका बैलगाडी संघटना यांच्या यांनी जे नियम अटी घालून दिलेले आहेत त्या नियमांचं काटेकोरपणे पालन करून हे मैदान आयोजित केलेलं आहे.
निकाल रेषेच्या समोर पब्लिक कंट्रोल करण्यासाठी कशा पद्धतीची उपाययोजना करण्यात आली आहे?
निकाल रेषेच्या समोर आपण पन्नास फूट एक आडवी फाटी मारलेली आहे आणि निकाल रेषेच्या दोन्ही बाजूनं आपण पहिल्यांदाच निकाल रेषा जिथं संपते तिथून पुढं एक पन्नास फूट बॅरिकेड लावणार आहे, जेणेकरून एक नंबर तासाच्या आणि ह्या दहा नंबर तासाच्या गाडीला त्या कोपऱ्यात येणाऱ्या पब्लिकमुळं जो अडथळा होतोय आपण बघतोय महाराष्ट्रभर, तो अडथळा होऊ नये म्हणून आम्ही त्या बॅरिकेडची तिथून पुढं सुद्धा एक पन्नास फूट बॅरिकेड लावून हे नियोजन केलेलं आहे.
चालतंय, धन्यवाद दादा. मित्रांनो, आपल्या समवेत आहेत अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्याचे राज्य कोर कमिटीचे सदस्य विजूभाऊ काळे. नमस्ते.
नमस्ते.
काय सांगाल विजूभाऊ, तुम्ही आज स्वतः पाहणी केली मैदानाची, कशा पद्धतीनं आयोजन नियोजन करण्यात आलं आहे आयोजकांकडनं?
अ, या ठिकाणी माननीय माजी आमदार आदरणीय रामभाऊ सातपुते साहेब यांच्या वाढदिवसानिमित्ताने देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या संकल्पनेतून देवाभाऊ केसरी ओपन बैलगाडी शर्यतीचं मैदान पाच मार्च दोन हजार पंचवीस या ठिकाणी दुसऱ्या पर्वाच नियोजन या कमिटीने केलेलं आहे. त्यांचं त्यात प्रथमतः मी मैदानाची पाहणी केली. अतिशय उत्कृष्ट उत्कृष्ट प्र पद्धतीनं त्यांनी मैदान व्यवस्थित लेवलिंग वगैरे केलेलं आहे आणि चांगलं नियोजन आहे.
बरं, आता वळूयात आपण आपण या मैदानाच्या नियम अटींकडे. हे मैदान माननीय सर्वोच्च न्यायालय, महाराष्ट्र शासन व अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्य व माळशिरस तालुका यांनी घालून दिलेल्या नियम अटीनुसार हे संपूर्ण मैदान पार पडेल का?
शंभर टक्के. आत्ताच डॉक्टर साहेबांनी आणि पालव्यवस्थादानं जी बाईट दिली त्याच्यामध्ये त्यांनी त्या त्यामध्ये संघटनेचा असेल, सुप्रीम कोर्टाचा असेल, राज्य शासनानं दोन हजार सतराचा जो कायदा केलेला आहे त्याच्या अधीन राहून त्याचं तंतोतंत पालन करण्याची हमी यांनी सगळ्यांनी घेतली. आणि मी गाडेवानाला आव्हान करतो की या नियमाचं सर्वांनी पालन करावं.
आता वळूयात या मैदानाच्या नियम अटींकडे. या मैदानामध्ये बैलाच्या कोणत्या अवयवावरती निकाल दिला जाईल?
या मैदानामध्ये बैलाच्या कोणत्याही अवयवावर पुढे असेल त्याच्यावर निकाल दिला जाईल.
त्याचबरोबर गटाला अथवा सेमीफायनलला विजेत्या गाडीवरील चालकाने बैलाच्या शिफ्टीचा चावा घेतला, ही बाब तुमच्या निदर्शनास आली अथवा कोणी ऑब्जेक्शन घेतलं तर ती गाडी बाद केली जाईल का?
ती गाडी निदर्शनात आल्यावर व्हिडिओ कॉल अधिक पंचाच्या संमतीनं, संघटनेच्या संमतीनं बघितल्यानंतर जर ती डिसिजन ठरलं तर त्याच्यावर योग्य ती मी आता म्हणजे आपण आतापर्यंत बोलतो की त्याला दोन महिने बॅन करू, शेपूट चावला आहे, पण मी असं सांगतो की जर तसं निदर्शनात आलं तर न्यायालयाने जे नियम गा घालून दिले आहेत त्याच्याप्रमाणे त्याच्यावर कारवाई केली जाईल.
ऑब्जेक्शन घेण्यासाठी किती गटाचा कालावधी असेल?
ऑब्जेक्शन घेण्यासाठी तीन गटाचा कालावधी असेल,
त्याचबरोबर डबल बैल पळला तर ऑब्जेक्शन घेण्यासाठी किती कालावधी असेल?
पूर्ण दिवसाचा कालावधी असेल.
त्याला नियमावली काय असेल?
डबल बैल क जर असेल तर ज्यांनी कोणी ऑब्जेक्शन घेतलंय त्यांनी पंचाला जाऊन नाही सांगायचं, त्याचे प्रूफ करायचं आणि त्याचा व्हिडिओ घ्यायचा आणि त्यांनी स्वतः येऊन त्यांचं नाव सांगायचं की बाबा मी असा असा आहे, मी तक्रारदार आहे, नाही तर तो राहतोय पडद्याच्या मागं डायरेक्टर आणि समोरच्याला वाईट करतोय, त्याने यायचं आणि त्याने डायरेक्ट सांगायचं अमक्याची गाडी बाद आहे, असा आहे किंवा डबल बैल पळालेला आहे, पुराव्यानिशी यायचं आणि व्हिडिओ दाखवायचा आणि त्याच्यानंतर नंतर मग कारवाई केली जाईल.
पुराव्यानिशी यायचं, पुराव्यानिशी. त्याचबरोबर शिफ्टीचा चावा जर फायनलच्या फेऱ्याच्या वेळेस घेतला, ही बाब तुमच्या निदर्शनास आली तर ती गाडी निकालास पात्र राहील का बक्षिसास पात्र राहील का?
नाही, ती गाडी निकालास पात्र राहणार नाही.
त्याचबरोबर आता हे ओपनचं मैदान आहे, त्यामुळे लॉबी टचचा निर्णय कसा असेल?
लॉबी टचचा जर लॉबी टच झाला तर त्याला निकाल आहे आत आत चाकोरीच्या, आणि जर लॉबी टचच्या बाहेर जर दुसरी चाकोरी पाठ केली त्याच्यात ब पाय बैलाचा पाय असेल किंवा चाक असेल तर ती गाडी निकालास पात्र राहणार नाही.
मित्रांनो, अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्य यांनी घालून दिलेल्या नियम अटीनुसारच हे संपूर्ण मैदान पार पाडणार आहे. गटाला समान गाड्या उतरल्या तर कशा पद्धतीचा निर्णय असणार आहे?
ग गटाला समान गाड्या जर उतरल्या तर त्या दोन गाड्याला पुढे चाल देण्यात आल्या.
त्याचबरोबर सेमीफायनलला जर समान गाड्या उतरल्या तर?
सेमीला समान चाल जर दिली तर त्या दोघाचं संगनमत केलं जाईल, एक एक बैल झोपायचं किंवा काय संगनमत झालं ठीक, नाही तर मग चिठ्ठी टाकली जाईल. आणि ते
त्याचबरोबर खाली सुट्टीच्या ठिकाणी पट्टीची व्यवस्था करण्यात आली, तिथं नियमावली कशी असेल?
पट्टीचा नियम जे अखिल भारतीय संघटनेचा जे नियमावली आहे त्याचं तंतोतंत सगळ्यांनी पालन करायचं आहे.
विजूभाऊ, तुम्ही स्वतः मैदानाची पाहणी केली, एक दीड तास तुम्ही मैदानाच्या फाटीमध्येच फिरत होता, काय जाणवलं तुम्हाला? महाराष्ट्रातली सर्वोत्तम फाटी करण्यात आली का?
खूप छान फाटे आहे. मी असं आपणाला सांगू इच्छितो की ह्याच्या साईडच्या बाजूला आता पूर्ण मैदान चांगलं झालंय म्हणून आपण बघतोय, ह्याच्या साईडच्या बाजूला जर बघितलं तर त्या त्याच्यामध्ये प्रॉसोपिकचे काटाडे आहेत, याने सगळं काटाड्या कुठं उगवलेलं असेल काय ते खड्डे खुड्डे सगळं व्यवस्थित करून क्लीन मैदान केलेलं आहे, क्लीन मैदान केलेलं आहे.
क्लिअर एकदम मैदान
आणि खाडा यचकिंचित ते मोठा खाडा ते तुम्हाला दिसणार नाही, काळं रान आहे, अगदी मऊ आहे, बैलाला व्यवस्थित पळायला यावंस.
का काय आव्हान करतात या मुलाखतीच्या माध्यमातून महाराष्ट्रातील तमाम बैलगाडी चालक मालकांना?
मी सर्व बैल मालकांना चालन करतो म्हणजे आवाहन करतो की महाराष्ट्र असेल, प्रत स शेजारच्या जिल्ह्यात असतील, मराठवाडा, विदर्भ, संभाजीनगर, जालना, इतरून येणारे सर्वच यांना विनंती करतो की तुम्ही उद्यापासून ऑनलाईन नोंद चालू आहे. जास्तीत काय होतं आहे, उद्यापासून चालू केलेलं आहे त्यांनी बिचाऱ्यांनी आणि चार तारखेपर्यंत ऑनलाईन असते, पण कदापि काय होतं की चार तारखेला पुढं चार तारखेला पाच वर पण ह्याने ठेवलेलं आहे, पण एवढं गाडीवान म्हणजे नोंदायला ही करतात की काय कळलं मग ती प्रॉब्लेम येतो की हँग झालं, पेमेंट गेलं नाही, अडकलं नाही. पण आतापासूनच करा ना, आपलं ठरवलं तर पाच तारखेला यायचं आहे, उद्यापासूनच चालू करा, म्हणजे जेणेकरून हे करता येईल.
मित्रांनो, हे होते अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्याचे राज्य कोर कमिटीचे सदस्य विजूभाऊ काळे. धन्यवाद दादा.
नमस्ते.
मित्रांनो, आपल्या समवेत आहेत ज्येष्ठ समालोचक प्रताप तात्या झांदुर्णे. सर नमस्ते.
नमस्ते.
काय सांगाल, तुम्ही आज मैदानाची पाहणी केली,
आता हे मैदान म्हणजे खरं सांगायची गरज लागली नाही पाहिजे. गेल्या वर्षीसुद्धा म्हणजे या ह्या ठिकाणी मैदान झालं होतं आणि महाराष्ट्रातली एकमेव पहिली फाटी आहे ज्या फाटीवरती या ठिकाणी प्रेक्षकांना बसण्यासाठी दोन्ही साईडला गॅलरीची व्यवस्था केली आणि त्याच्यावरती मंडप होता, सावलीची सुद्धा व्यवस्था होती. पहिलं महाराष्ट्रातलं मैदान असेल की तिथं ही अशी चांगली व्यवस्था केली जेणेकरून या ठिकाणी प्रेक्षकांना गाड्या बघण्याला कुठलीही अडचण राहिली नाही. या पद्धतीचं चांगलं नियोजन या ठिकाणी महारा माळशिरस तालुक्यात या ठिकाणी झालं होतं.
अजून काय सांगाल, कशा पद्धतीने अजून आयोजन नियोजन केलंय?
काय माहिती आहे का, आता फाट्या तुम्ही दहा बघित दहा टाकलेल्या फाट्या आहेत, त्या दोन्ही बाजून आपण एक एक फाटी राखीव राहील किंवा काय राहील, त्याच्या फाटीच्या बाहेर एक मध्ये दहा फूट अंतर सोडून गॅलरी असणार आहे. समोर बैलांना उतरण्यासाठी धक्के दोन्ही बाजूला केलेले आहेत. आपण बरेच मैदान बघतो की तिथं बैलांना उतरायला जागाच नसते. आज सुद्धा ह्या मैदानावर जर आलो तर जर त्यांनी धक्के केले नसते तर बैलांना उतरायला इतकी अडचण आली असती की काय त्याला प्रमाणाच्या बाहेर मग बैल उतरताना ते नक्की लागते, उंदर नक्की तुटते, असं बरेचसे प्रकार घडतात. परंतु या मैदानावरती दोन्ही बाजूला धक्के केल्यामुळं बैलांना कुठलीही उतरायला अडचण येणार नाही. फक्त बैलगाडी मालकांना एकच आवाहन करेन मी, वेळेत आपण या ठिकाणी नोंद करा. नोंद आपण प्रवेश फी या ठिकाणी बघितली असेल दोन लाखाचं बक्षीस आहे, परंतु प्रवेश फी फक्त दीड हजार रुपये या ठिकाणी ठेवलेली आहे. सर्वसामान्यांना परवडेल अशी प्रवेश फी आहे. वेळेत आपण गाड्या नोंद करून या ठिकाणी संयोजक कमिटीला सहकार्य करायचे, जेणेकरून आदल्या दिवशी ज्यावेळी लॉट आपण काढणार आहे त्यावेळी अंतिम टप्प्यात आपण गाड्या नोंद करत असताना अगदी शेवटच्या वेळी जास्तीत जास्त बैलगाडी मालक फोन करतायत, त्यांचीही चूक नसते, कारण आदल्या दिवशी तो खेळायला असतो, परत अचानक त्याचं पायऱ्याचं नियोजन झालं असतं, तरीही फक्त बैलगाडी मालक आपण थोडंसं अगोदर नियोजन करावं. हे एक पाच सहा दिवस अगोदर आपली बाईट पडते आहे, त्यामुळं ब पैरे करायला कुठली अडचण येणार नाही. वेळेत आपण गाड्या नोंद करून या ठिकाणी आयोजक कमिटीला सहकार्य करावं एवढीच विनंती आहे.
तात्या, बक्षिसाचं स्वरूप असेल, प्रवेश फी असेल, त्यानंतर क्वार्टर फायनलला दोन नंबरला उतरणाऱ्या बैलगाडी चालक मालकांना रोख बक्षीस असेल, त्याच्याविषयी सांगा.
अहो, आपण आता बघितलं आहे सेमीफायनलला म्हणजे चांगल्या गाड्या ज्यावेळी एकत्र येतात त्यावेळी त्यांच्यात काय म्हणजे थोडंसं घासाघाशी होते, काय होते, आणि ज्यावेळी एखाद्याचा सेमी हलका निघतो आणि सर्वसामान्य बैलगाडी मालक त्या ठिकाणी राहण्याचा त्याचा चान्स असतो, पण त्यावेळी निदान त्याला दोन नंबरला तरी उतारला उतरला तरी त्याला दहा हजार रुपये मिळणार आहेत. त्यामुळं त्याचं आणि ब बऱ्याचशा मैदानात बघितलं तर आपण शेवटचं बक्षीस सात हजारावर सुद्धा आलेलं असतं, पण इथं सेमीला दोन नंबरला उतरला तरी दहा हजार मिळणार आहेत. त्यामुळं बैलगाडी मालकाचा निश्चितपणे खर्च तरी निघणार आहे. त्यामुळं आणि प्रत्येक गाडीला आहे सात सेमीमध्ये दहा दहा हजार रुपये देऊन या ठिकाणी म्हणजे जवळजवळ हे सात दोन्ही चौदा बैलगाडी मालक म्हणजे चौदा दोन्ही अठ्ठावीस या ठिकाणी मालकं बैल मालकं या ठिकाणी गुलालात पात्र राहणार आहेत. त्यासाठी सर्वांनी सहकार्य करावं एवढीच विनंती करतो. जास्तीत जास्त संख्येनं जे चांगली मैदान आहेत आपण महाराष्ट्रात बघतोय, जिथं जिथं चांगली मैदानाचं आयोजन नियोजन केलं असतं त्या ठिकाणी नेमका बैलगाडी मालक कमी का जातो ही शंका मला जरा म्हणजे पडलेलं कोड आहे. कारण जनतेनं म्हणायचं की नाही हे नाही त्या मैदानावर, ते नाही त्या मैदानावर जाऊ, परंतु अशा चांगल्या मैदानावर जाऊन आपण मार खाल्ला तरी चालेल, परंतु जाताना चांगल्या मैदानावर खेळलं पाहिजे. मोठ्यात खेळलं आपली गाडी हो काय हरणारा तितकाच या ठिकाणी जिंकणाऱ्यापेक्षा तितकाच महत्त्वपूर्ण असतो, कारण ते लढला कसाही बघितलं जातं. त्यासाठी बैलगाडी मालकांनी आवर्जून हे मैदान खेळावं अशी मी विनंती करेन.
धन्यवाद तात्या. मित्रांनो, आपल्या समवेत आहेत प्रसिद्ध समालोचक, महाराष्ट्राचा बुलंद आवाज म्हणून ज्यांची ओळख आहे ते विकास सर जगदाळे कुमटे. आणि सर, प्रथमतः तुमचं अभिनंदन. तुम्हाला आत्ताच सुंदर असा पुरस्कार देण्यात आलेला आहे उत्कृष्ट समालोचक म्हणून, त्याच्याबद्दल आपलं अभिनंदन सर.
मनापासून धन्यवाद.
सर, काय सांगाल, कशा पद्धतीनं आयोजन नियोजन करण्यात आलं आहे? देवाभाऊ केसरी हे भव्यदिव्य मैदान सदाशिवनगर पुरंदावडे या गावामध्ये पार पडत आहे.
येत्या पाच मार्चला दुसऱ्या पर्वातलं दुसरं मैदान पुरंदावडे सदाशिवनगरकरांचं संपन्न होतं आहे. माळशिरस तालुक्याचे माजी आमदार आदरणीय रामभाऊजी सातपुते साहेब यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून महाराष्ट्राच्या बैलगाडी शर्यत क्षेत्राला ज्या मैदानानं एक वेगळी दिशा दिली आणि आदर्श मैदान एक प कसं असावं हा एक पायंडा रोवून दिला, असं मैदान हे दुसऱ्या पर्वात या ठिकाणी संपन्न होतं आहे. आणि त्या मैदानामध्ये आपण बऱ्यापैकी आयोजक असतील, आमचे अध्यक्ष तात्यांच्या म मुखातनं ऐकलं असेल, विजूभाऊ काळेंच्या मुखातनं ऐकलं असेल, एवढं मायक्रो प्लॅनिंग फक्त काय तर माझी बैलगाडी शर्यत क्षेत्र आहे आणि या शर्यत क्षेत्रातल्या ज्या स्पर्धा आहेत त्या खरोखर अशाच झाल्या पाहिजेत. कुठं तिथं बक्षिसाचा विचार नाही, बक्षीस दोन लाख असेल तर पावती दोन हजार रुपये झाली पाहिजे, तिथं दीड हजारच केली.
क्वार्टर फायनलला म्हणजे जो दोन नंबरला उतरणार आहे त्याला दहा हजार रुपये आहेत. म्हणजे इथं फक्त मालकाचा विचार केला आहे आणि मालकाचा विचार करत असताना म्हणजे बारक्या बारक्या गोष्टीवर ज्यांना कुठं आता बैलगाडी मालक स्वतः आदरणीय श्रीराम पालवे साहेब असतील, डॉक्टर सतीश पालवे साहेब असतील, वस्ताज आहेत, त्याचबरोबर आमचे संजूभाऊ आहेत, इथं विजवान आहेत, ह्या सगळ्यांना माहीत आहे की बाबांनो नियोजनामध्ये कुठल्या कुठल्या त्रुटी आहेत, त्या बऱ्यापैकी नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव टक्के त्रुटी त्यांनी या मैदानामध्ये काढलेल्या आहेत. आणि इथून पुढचे आयोजक असतील त्या आयोजकांनी खरंच जर तुम्हाला मैदान आयोजित करायचे असतील तर या मैदानाला तुम्हाला सगळ्यांना यावं लागतंय. आता विषय आहे मैदान आहे ओपनचं, ह्याच्यावर मला जरा थोडं फोकस करायचं आहे, कारण ओपनच्या मैदानामध्ये बऱ्यापैकी आदतची लोकं खेळत नाहीत, पण आदतच्या वासरानं ओपनला जर मैदानात फायनल केला तर त्याची चर्चा कुठं जाते तर साता समुद्रा पाड्याला जाते. तर आज मला एक वेगळा विषय तुमच्या पुढं मांडायचा आहे की या मैदानामध्ये ज्यावेळेला तुम्ही फाटी बघाल या यूट्यूबच्या माध्यमातून, बाईटच्या माध्यमातून तुम्हाला फाटी दिसेल किंवा बैलगाडी मालक आहेत ज्यांना उद्या मैदान खेळायचे ते फाटी पण बघायला येतात, तर आवर्जून मी तुम्हाला सांगेन आज मैदानाची शंभर टक्के तयारी झालेली आहे. तुम्ही एक दिवस या ठिकाणी या, आदतचे खेळाडू जे आदतच्या मैदानामध्ये फायनलला राहतात त्यांनीसुद्धा या, ज्यांना राहायचे त्यांनीसुद्धा या. फक्त आपल्यावर विश्वास, आपल्या बैलावर विश्वास असेल ना तर आज शंभर टक्के तुम्ही या फाटीला भेट द्या आणि बघा. आणि ओपनच्या मैदानात मला वाटतंय मी तुम्हाला दोन मैदानाचा इतिहास पण देईल की कराडमध्ये एक मैदान झालं, नगरवरनं आले शाकीरभाई आदत राजा आणि त्यांचा तो ह्यो सम्राट, त्यानं एक नंबर केला.
सम्राट.
परवा काजडला आम्ही गट पाळतानाच एका आदत आदत वासराला सांगितलं की ह्या गाडीला आम्ही फायनलला शुभेच्छा, सेमीफायनलला शुभेच्छा देतो आणि नशिबानं नशिबानं म्हणण्यापेक्षा ती गाडीच पळत होती.
लकी आणि सुंदर.
हां, ती लकी आणि सुंदर मेडदवाल्यांची गाडी फायनलला पण राहिली. तर मला एक म्हणायचं आहे, तुम्ही जरा काही गोष्टीला म्हणजे मोठी मैदान असल्यानंतर ओपनच्या मैदानाला काही लोक कानाडोळा करतायत की तिथं ती मोठे खेळाडू येतील, पण एक लक्षात ठेवा, व्यासपीठ मोठंच पाहिजे आणि मोठ्या व्यासपीठातच आपला पैलवान आला पाहिजे, हे एक मनावर बिंबवून घ्या. आणि त्यासाठी मी आज आग्रह करेन, आम्ही एक समालोचक म्हणून आज बैलगाडी शर्यत क्षेत्रात काम करतोय, तर आम्हाला एकच कळतंय की बाबांनो बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये खरोखर एखादं मैदान चांगलं आणि खरोखर आज तुम्ही मी तुम्हाला आज बसणं सांगतोय, आज तारीख आहे सत्तावीस, मैदान आहे पाच तारखेला, तुम्ही मैदानाला भेट देऊन या आणि मग ठरवा की मैदान खेळायचं कोणतं. आदतच्यांनी पण लक्षात घ्या, इथं शंभर टक्के तुम्हाला व्यासपीठ आहे आणि इथं तुम्ही तुमचं एक कला आपल्या वासराचं असेल, बैलाची असेल दाखवा आणि शंभर टक्के या देवाभाऊ केसरी दोन हजार पंचवीस दुसऱ्या पर्वातलं दुसरं मैदान, या मैदानाचे ऐतिहासिक क्षणाचे साक्षीदार व्हा.
जाताचा एकच शेवटचा प्रश्न सर, हे मैदान महाराष्ट्राला नवीन चेहरे देईल का?
अपेक्षा तर महाराष्ट्रातील तमाम जनतेची आहे आणि मला एकच म्हणायचं आहे, खरोखर नवीन चेहरे मिळावे का तर मिळावे. बैलगाडी मालक म्हणजे असं नाही आहे की आमचं बाबांनो काही गोष्टीवर बैल बैल हे सगळे सारखे आहेत, नंदी सगळे सारखे आहेत आणि त्यांच्या आशीर्वादानं त्या. आणि आता तर एक असं आहे बघा, काही लोकांना काय होतं आहे, आठ दिवसाला गुलाल आहे, काही ना महिन्याला आहे, काही ना दोन महिन्याला आहे, तीन महिन्याला आहे, आ- वर्षाला आहे. पण एक लक्षात घ्या, तुमच्या नशिबात असल्यानंतर सगळं काही साध्य होणार आहे. आणि नवीन चेहरे मिळणार का मिळणार, नाही मिळणार तर नाही मिळणार. पण लक्षात घ्या, कधी कधी सेमी हे आपण बघतोय आणि खरोखर मला एकच कळतं, जिंकला कसा त्यापेक्षा तो लढला कसा. कारण महाभारत कुरुक्षेत्र तुम्ही सगळ्यांनी बघितलं, वाचलं असेल, त्यामध्ये आपण लक्षात घ्या ज्या पद्धतीनं कौरव पांडवांचं युद्ध झालं, कौरव हारले, पण कौरवांच्यातला कर्ण लक्षात राहिला कारण तो लढला होता. मग मला एक म्हणायचं आहे, आणि अशा या कुरुक्षेत्रावर आणि ह्या असं कुरुक्षेत्र आज या बैलगाडी शर्यत क्षेत्राला त्यांनी उपलब्ध करून दिले पुरंदावडेकरांनी, तर आपला कुरुक्षेत्रावर रथ हा आला पाहिजे का तर आला पाहिजे. यासाठी मी समस्त बैलगाडी मालकांना, चालकांना आवर्जून विनंती करेन की आपण या ठिकाणी लवकरात लवकर आपला सहभाग नोंदवावा आणि या मैदानामध्ये होणाऱ्या ऐतिहासिक मैदानाचे आवर्जून साक्षीदार व्हा, अशी मी तमाम बैलगाडी मालकांना अखिल भारतीय बैलगाडी शर्यत संघटना माळशिरस तालुका त्याचबरोबर सर्वांच्या वतीनं विनंती करेन आणि या बैला या मैदानाला आपण उपस्थित राहाल अशी अपेक्षा व्यक्त करतो. धन्यवाद.
धन्यवाद.